संतांना केलेलं नमस्क्रियात्मक मंगलाचरण आहे. काही अभंगामध्ये देवाला नमन केलेलं आहे. नमो विश्वरूपा विष्णू माय बापा अपारा अमुपा पांडुरंगा. आणि काही अभंगाचं वैशिष्ट्य असं आहे महाराज, म्हणजे काय, काही अभंगामध्ये संतांना नमन, काही अभंगामध्ये देवाला नमन, तर काही अभंग असे आहेत की त्या अभंगामध्ये नवे नवे पहिल्या चरणामध्ये देवालाही नमन आहे आणि संतांनाही नमन आहे. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांची. एका चरणामध्ये देवालाही नमन केलंय आणि संतांनाही. याला म्हणायचं नमस्क्रियात्मक मंगलाचरण. मिळालं. दुसरा प्रकार मंगलाचरणाचा आहे, त्याला आशीर्वादात्मक मंगलाचरण असं म्हटलंय. आशीर्वादात्मक मंगलाचरण म्हणजे काय? पुन्हा त्यात दोन प्रकार. एक संतांकडे जाऊन किंवा देवाकडे जाऊन आपल्या मनामध्ये असलेली एखादी वांछा, इच्छा, अपेक्षा, मनवांछित त्यांच्या समोर प्रकट करावं, त्यांना प्रार्थना करावी की आमच्या अंतःकरणातली ही पारमार्थिक इच्छा पूर्ण करा. मनवांछित प्रार्थना आशीर्वाद. आपल्या अंतःकरणामध्ये जे वांछित आहे, इच्छित आहे ते पूर्ण करण्याकरिता संतांना किंवा देवाला प्रार्थना करणं याला आशीर्वादरूप मंगलाचरण म्हणतात. याच्यात दोन प्रकार, एक संतांच्या दृष्टीनं आणि एक देवाच्या दृष्टीनं. कधी काही अभंगामध्ये देवांना संतांना आशीर्वादात्मक मंगलाचरण केलेलं आहे. संतांकडे जाऊन आशीर्वाद मागितला तुकाराम महाराजांना. तुमची दासीचा दास करून ठेवा.